हा घटनाक्रम कसा घडला हे थोडक्यात आपल्याला चव्हाण साहेब सांगतील.
काल काय झालं, सकाळी पाच वाजताच्या दरम्यान हा एक अटॅक झाला बिबट्याचा. आणि अटॅक झाल्यानंतर अंधार असल्यामुळे त्यांना बिबट्या कोणत्या दिशेला घेऊन गेला किंवा काय हे नव्हतं. तसंच आम्हाला त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, इथले जे गावातले रेस्क्यू मेंबर आहेत आपले विकास मोरे, तर त्यांना पहिल्यांदा बोलवलं इथं. त्यांनी लगेच आम्हाला पहिल्या क्षणी आम्हाला कॉल केला, असं असं घटना घडली म्हणून. तर मी काही नाही, पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं माझ्या टीमला, माझे वरिष्ठ अधिकारी त्यांना इन्फॉर्म केलं असं असं घटना घडली आणि आम्ही तात्काळ सगळी टीम घेऊन इथं पोहोच झालो. इथं दाखल झालं तर इथं काही माणसं उभे होते आणि सर्च करायचं चालू होतं. पण सक पहिल्यांदा बघितलं तर आम्हाला कोणत्या दिशेला गेला किंवा बप बिबट्या कुठं घेऊन गेला बॉडी ते शोधण्यात आमचं टाईम गेला. सोबतच आम्ही ड्रोन कॅमेरा पण बोलवला होता, थर्मल ड्रोननी. तर इथं ऊसाचं क्षेत्र पाहणी करून घेतली. आधी पाहणी केल्यानंतर जे ऊसाचं क्षेत्र होतं त्याच्यावर ड्रोन सोडला. ड्रोन सोडल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये बिबट्या डिटेक्ट झाला. आता बिबट्या बसल्यानंतर जी तिथं हीट म्हणजे त्या ड्रोनमध्ये काय झालं, हीट सेन्सर असल्यामुळे तो लगेच ब्लॅक स्पॉट आम्हाला दिसला. पण तो बिबट्या बसलेला अस असल्यामुळे तिथं आम्हाला वाटलं बॉडीच आहे. आम्ही तिथं जाऊन लगेच सर्च केलं, पण आम्हाला काही तिथं बॉडी पहिल्यांदा भेटली नाही. बिबट्या एका ठिकाणी खाऊन दुसऱ्या ठिकाणी बसलेला होता ॲक्च्युली. मग आम्ही तो ऊस तो ऊस सगळा एक शंभर टक्के एकूणच्या एक सरीमध्ये गावकरी, ग्रामस्थ, रेस्क्यू मेंबर तसेच आपले फॉरेस्टचे सगळे टीम अधिकारी वगैरे सगळे होते. प्रत्येक सरीनं सरी चेक केली आणि चेक केल्यानंतर मग आपल्याला ती बॉडी तिथं भेटली. बॉडी भेटल्यानंतर आपल्याला फक्त हाताचा एवढा फक्त पंजा भेटला आणि त्याच्यानंतर आपला जो ब कवटीचा जो डोक्याचा भाग आहे स्कलचा, ते एक वीस तीस टक्के पार्ट भेटला.
डोक्याचा कवटीचा भाग हा.
बाकी सगळं खाल्लेलं होतं जवळपास. कारण बिबट्या शोधण्यामध्ये आणि अटॅकमध्ये बिबट्या मोठा असला आणि दीड वर्षाचा बाळ असल्यामुळे एकदम त्याला कमी याच्यात त्यांनी हे केलं, सगळं फर्स्ट केलं. त्यानंतर मग पुढं आपण सोबतच लगेच तात्काळ पिंजरे बोलून घेतले. आपण जवळपास कालपासून एक बारा ते तेरा पिंजरे तैनात केले सगळ्या ठिकाणी. ठिकठिकाणी आपण कॅमेरा ट्रॅप बांधले आणि त्याच्यानंतर आपण ड्रोननी परत एकदा सर्वे केला का कुठं कुठं हे केलं पाहिजे आणि एकदम व्यवस्थित त्या लोकेशनला आपण पिंजरे लावले होते. आणि तो लगेच रात्री बिबट्या आपल्याला जेरबंद झाला. म्हणजे ज्या ठिकाणी बॉडी त्यांनी बसून खाल्ली होती त्याच्याच साईडला पन्नास मीटर तो बिबट्या बस संध्याकाळी आला होता. एक वाघाची किंवा बिबट्याची टेंडन्सी असते, एकदा शिकार केल्यानंतर तो तिथं परत चोवीस पंचवीस तासाच्या आतमध्ये येऊन जातो म्हणजे जातो. तर त्यामुळे तिथं आल्यानंतर लगेच त्याला आपल्याला पिंजऱ्यामध्ये ट्रॅप करण्यामध्ये यश आलं असं आहे. तर काल त्याच्यानंतर आपल्याला बाकीची डॉक्युमेंट पण प्रोसेस करायची होती. तर डॉक्युमेंटमध्ये जे जे आपले समजा आता काही अकाउंट नंबर नव्हते किंवा काय नव्हते, तर ते पण आपले इथं तालुक्यातल्या प्रशासनाने पण भरपूर मदत केली. तहसीलदार साहेब असतील किंवा आपले बँकेचे मॅनेजर असतील बँक ऑफ महाराष्ट्राचे, त्यांनी पण आपल्याला मदत केली. तात्काळ बँक अकाउंट ओपन करून दिलं. त्याच्यानंतर बाकीचे जे ॲफिडेविट असेल ते पण करून झालं आहे. तसंच आपले धोपेगावचे सरपंच आहे त्यांनी पण मदत करून आपल्याला रहिवासी दाखला लगेच हे करून दिला आपल्याला.
तात्काळ उपलब्ध करून देणार.
आपल्या वन वन खात्याकडून सदर कुटुंबाला काही मदत मिळू शकते का?
वन खात्याकडून आपल्याला शासकीय नियमाप्रमाणे एक पंचवीस लाखाची मदत दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता दहा लाखाचा एक डी डी एक एक तासात आपला साहेब घेऊन येत आहेत डी डी, तर तो एक हँडओव्हर होईल. त्याच्यानंतर पाच लाख रुपये आपल्याला पाच वर्षासाठी आणि दहा लाख रुपये दहा वर्षासाठी फिक्स डिपॉझिट होईल बँकेमध्ये. आणि तात्काळ मदत आज झालेली सगळी. कालच लगेच आमच्या वरिष्ठांनी, सातपुते साहेब आहेत, त्यांनी वरिष्ठांना बोलून कालच्या कालच लगेच ग्रँट बोलवून घेतली आणि आज ग्रँट लगेच आमच्या याच्यावर वर्ग पण केलेली, तसंच पुढं हँडओव्हर होईल.
ही दुर्दैवी घटना घडल्यानंतर काही तासातच किंवा काही मिनिटातच पूर्ण पारनेर तालुक्यात धनगर बांधवांमध्ये हा मेसेज गेला. त्याच्यामध्ये एक अशी दुःखाची एक शोककळा पसरली. हे धोत्रे गावचे सरपंच राजूजी रोडे यांनी आमदार लंके साहेबांच्या बंधूंना फोन केला असं समजलं, तर ते आज तात्काळ या घटनास्थळी भेट देण्यासाठी आले आहेत. तर दीपक अण्णा लंके, तुम्ही काय सांगाल याविषयी?
आमच्या तालुक्यातील आमचा जीवाभावाचा असणारा धनगर बांधव, या बांधव वारंवार या बिबट्याचे हल्ले होत असतात. साहेबांशी मी चर्चा केली का आपण या यांना काहीतरी आपण संरक्षण दिलं पाहिजे, साहेबांनी सांगितलं आणि मी पण आमदार साहेबांशी मी बोलून घेतो का आपल्याला विधान भवनात किंवा आता होणाऱ्या थोड्या दिवसात संसदेमध्ये पण हा एक प्रश्न उपस्थित केला पाहिजे का त्यांना काहीतरी संरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्यांना कोणत्या प्रकारची इजा पोहोचणार नाही. आणि विशेष करून आपण या संदर्भात मागणी केल्यानंतर या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये देण्याचं म्हणजे शासनाने जाहीर केलेलं आहे. परंतु आता तात्काळ आपले चव्हाण साहेबांनी सांगितलं का प्राथमिक स्वरूपामध्ये का आमची मागणी होती का आता या ज्या घटना झालेली आहे परंतु त्या कुटुंबाला एक काहीतरी मदत मिळाली पाहिजे, म्हणून त्यांनी प्राथमिक स्वरूपामध्ये आज दहा लाख रुपयाचा डी डी ते देत आहेत आणि त्यानंतरचे ते पाच लाख रुपये आणि अजून दहा लाख रुपये काहीतरी एफ डी क एफ डी करून देणार, फिक्स डिपॉझिट करणार आहेत. म्हणजे एक त्यांच्याकडून पण या प्रशासनाकडून म्हणा, चव्हाण साहेबांनी पण या प्रत्यक्षदर्शी मी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर या आमच्या धनगर बांधवाला एकदम चांगल्या प्रकारचा धीर देण्याचं काम केलं. प्रथमतः प्रशासनाच्या वती आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने चव्हाण साहेबाला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आणि त्यांना जी मदत करणारे सर्व इतर गावकरी असताना आमच्या या समाजावर प्रेम करणारे या परिसरातील त्यांनाही धन्यवाद देतो का अशा प्रसंगी आमच्या या खरं तर एकदम गरीब असा आमचा धनगर बांधव आहे, त्या बांधवांना आपण मदत केली पाहिजे अशा हिशोबाने या संपूर्ण परिसरातील संपूर्ण गावकऱ्यांनी जी मदत केली त्यांनाही धन्यवाद देतो. आणि विशेष करून आमच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पारनेर तालुक्यातून सगळ्यात जास्त धनगर बांधव आहे आणि खरंच या धनगर बांधवाचं आमच्या कुटुंबाशी एकदम एकदम घरातल्यासारखे रिलेशन आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचा आमचा कोणत्या सुखदुःखाचा कार्यक्रम आम्ही एकमेकाचं विसरत नाही. अशी आमच्या या बांधवाला जे हानी झाली ही तसंच आर्थिक परिस्थितीने भरून निघणार नाही, परंतु आज झालेली घटना आहे तर त्याला काही कोणी काय विलाज नाही, परंतु त्यांनी पण चांगल्या प्रकारची प्रशासनाने दखल घेतली त्यांनी.
आज या ठिकाणी आम्ही ज्यावेळेस काल आमचे सरपंच राजू रोडे धोत्र्याचे सरपंच आहेत, त्यांनी आम्हाला कळवलं अशी अशी घटना झाली. आणि इतर तालुक्यात आमचे हे बांधव प्रत्येक तालुक्यात आपली जी हे बकरे ते घेऊन चारण्यासाठी जात असतात. आणि खरं तर जुन्नर तालुका असू द्या, शिरूर तालुक्यात जात्यात, आंबेगाव तालुक्यामध्ये असतात, अनेक ठिकाणी आपले धनगर बांधव जातात. खरं तर ही दुर्दैवी घटना काल घडली. दीड वर्षाची बालक आहे ती. काल पहाटे ही घटना घडली. आम्ही प्रचार यंत्रणेत होतो तिकडं कर्जत जामखेडमध्ये. ज्यावेळेस आमच्या सरपंचांचा आम्हाला फोन आला, आम्ही रात्री इकडं आलो आणि सकाळी उठून आम्ही व या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर इथली सगळी परिस्थिती पाहिली आणि फॉरेस्ट विभागाचे चव्हाण साहेब इथं आपल्याबरोबर आहेत आणि अनेक आम्हाला म्हणजे समाधान असं वाटलं का यांना आधार देण्यासाठी जुन्नरमधले अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. हा खरा आमच्या बांधवांसाठी आधार आहे. म्हणजे इतकं प्रेम आमच्या पारनेर तालुक्यातील धनगर बांधवां बांधवांवर जुन्नर तालुका असू द्या, आंबेगाव तालुका असू द्या, शिरूर तालुका असू द्या, या ठिकाणचे जे ग्रामस्थ शेतकरी जे करतात, खरं तर ह्या आधारामुळं ते उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी सगळी माहिती त्या सविस्तर दिलेली आहे का त्यांनी चोवीस घंट्यात तो बिबट्या जेरबंद केलेला आहे. म्हणजे अतिशय आजही बी त्यांच्या इथं आम्ही आलो तो फॉरेस्ट विभागाच्या गाड्या इथं उभ्या आहेत, त्यांचं सगळं जे टीम आहे ती या ठिकाणी उपस्थित आहे. आणि आमचे तालुक्यातून सुद्धा या कुटुंबाला भेटण्यासाठी आमच्याबरोबर अनेक धनगर बांधव या ठिकाणी आलेले आहेत. काल पण दिवसभर काही बरेच जण येऊन गेलेत, काही येतील, अशी परिस्थिती निश्चितपणाने आता त्यांनी इथले स्थानिक जे कार्यकर्ते होते, पुढारी, ते सुद्धा आमच्या या कुटुंबाला भेट देऊन त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणजे हे केलं, आधार दिला. आणि आता जे साहेबांनी सांगितलं का चर्चा आम्ही केली का यांना संरक्षणार्थ काय काय आपल्याला बदल करता येईल. आता उद्या समजा आपले आमदार साहेब संसदेत जरी गेले तरी त्याबद्दल महाराष्ट्राच्या बाबत आपलं जे धनगर समाज आहे त्यांना काय पद्धतीने आता त्यांनी त्या आवाजाची बंदूक वगैरे जर त्यांना दिली तर त्याचा फायदा होईल अशा काय. आणि ज्यावेळेस तुम्ही झोपताना त्यांना जी वाघूर म्हणतो आपण, ती वाघूर जर साईडने लावली तर अटॅक करायला एक समोरच्या प्राण्याला थोडासा हे होईल. भले ते आता काय बाहेर गेले तर त्यांना उशीर होतो यायला, या सगळ्या गोष्टी अशा तंबू लावायचा, तयार करायचा. पण आता हे अशी परिस्थिती असल्यामुळं निश्चितपणाने आपल्याला ते सुद्धा उपाययोजना करावं लागतील. आणि परत एकदा मी विशेष करून ज्या या कुटुंबाला आमच्या आघात झाला त्यांना आधार देण्यासाठी जुन्नर तालुक्यातील जे जे ग्रामस्थ या ठिकाणी येऊन त्यांना आधार दिला आणि फॉरेस्टवाले विशेष सगळे तहसीलदार असतील, बी डी ओ असतील, यांचं सगळ्यांचं एकदा मी आमच्या पारनेर तालुक्याच्या वतीने.
आणि पहाटे पाच वाजता ही घटना घडली. त्या क्षणी आमचे धोत्रेगावचे ग्रामस्थ आणि मेंढपाळ दशरथजी भांड यांनी मला एक पावणे सहा वाजता कॉल केला आणि कॉल केल्यानंतर अशी अशी घटना सविस्तर मला सांगितली. त्यावेळेस इथलं कुठलाही अधिकारी किंवा ग्रामस्थ या ठिकाणी आलेले नव्हते. त्यावेळेस मला हा कॉल केलेला होता. त्यानंतर मी आमदार साहेबांना, निलेशजी लंके साहेबांना कॉल केला, अशी अशी घटना आपल्या तालुक्यातील आणि आपल्या गावातील अशी अशी या शिरोली या गावामध्ये घडली. आणि त्या घडल्याच्या नंतर आमदार साहेबांनी लगेच फॉरेस्ट खात्यामध्ये फोन करून तात्काळ त्या ठिकाणी अर्धा तासामध्ये फॉरेस्ट खात्याचे चव्हाण साहेब असन, त्यांची टीम असन, ही का ह्या ठिकाणी कार्यरत झाली. आणि त्यानंतर त्या ठिकाणी मला कॉल आला, या ठिकाणी फॉरेस्ट खात्याचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर निश्चित फॉरेस्ट खात्याने जे सहकार्य केलं, तात्काळ आमदार साहेबांनी फोन केल्यानंतर त्यांना रिस्पॉन्स दिला. त्यांचे.